काँग्रेस संपवण्याचा अशोक चव्हाण यांचा प्लॅन होता, काँग्रेसच्या बड्या नेत्याच्या दाव्याने खळबळ. काँग्रेसमध्ये काय राहिले असं म्हणत भाजप नेते अशोक चव्हाण यांनी काँग्रेसची खिल्ली उडवली आहे. अशोक चव्हाण यांच्या या टीकेचा काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी खरपूस समाचार घेतलेला आहे. अशोक चव्हाण यांना बोलण्याचा अधिकार नाही, त्यांनी काँग्रेसच्या नावावर खूप कमावलेला आहे, त्यांनी राजयोग भोगलेला आहे. उलट काँग्रेसला संपवण्यात अशोक चव्हाण यांनी प्लॅन केला होता असा गंभीर आरोप नाना पटोले यांनी केलेला आहे. त्यामुळे एकच खळबळ उडालेली आहे. नाना पटोले हे भंडारा जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलेले होते. यावेळी त्यांनी मीडियाशी संवाद साधताना भाजप नेते अशोक चव्हाण आणि वंचित आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांच्यावर जोरदार टीका केली आहे. अशोक चव्हाण यांना काँग्रेसवर बोलायचा आता अधिकार नाही. त्यांच्या भोकर विधानसभेत त्यांची काय अवस्था आहे, लोक त्यांना येऊ देत नाहीत, ही अवस्था आपण बघत आहोत. त्यामुळे काँग्रेसवर बोलणं त्यांनी आता टाळावं. काँग्रेसच्या नावावर त्यांनी खूप कमवलेलं आहे. तुम्ही काँग्रेसच्या नावानं खूप राजयोग भोगलेला आहे. काँग्रेसला कसं संपवायचं याचा प्लॅन त्यांनी केला होता. बरं झालं ते आज आमच्यात नाहीत, असा टोला नाना पटोले यांनी अशोक चव्हाण यांना लगावला.
मला त्यांना काँग्रेसबद्दल बोलायचा अधिकार नाही, मी कालच सुचवलं. त्यामुळे आता काँग्रेसवर बोलणं त्यांनी टाळावं. काँग्रेसच्या नावाने खूप कमवलं तुम्ही, काँग्रेसच्या नावाने खूप राज भोगला आणि काँग्रेसला कसं संपवायचं हे त्यांनी प्लॅन केलेला होता. बरं झालं ते आज आमच्यात नाही. पण एक गोष्ट आहे की आता त्यांनी काँग्रेसवर बोलायला टाळलं पाहिजे. ज्या आईने तुम्हाला नाव दिलं, ज्या आईने तुम्हाला मोठं केलं, त्याच आईची बदनामी करायला तुम्ही निघत असाल तर लोक तुम्हाला माफ करणार.
Bureau report, SBN Marathi, Bhandara.